मकर संक्रांत स्पेशल तीळ रोल करणार आहोत. ह्याला गजकसुद्धा म्हटलं जातं. तीळ रोल करण्यासाठी एक वाटी गावरान तीळ घेतलेत. तीळ तुम्ही इथे पॉलिशसुद्धा घेऊ शकता. सेम वाटीने पाव वाटी सुकं खोबऱ्याचे तुकडे करून मिक्सरला फिरवून घेतले. मार्केटमध्ये जे डेसिकेटेड कोकोनट मिळतं ना, ते घेतलं तरीसुद्धा चालेल. सेम वाटीने पाव वाटीपेक्षा थोडेसे जास्त शेंगदाणे घेतलेत. सेम वाटीने बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलाय. गूळ वाटीमध्ये दाबून असा भरून घेतलाय. तिळाचे लाडू, तिळाची वडी तर नेहमी करतच असतं. आज आपण तीळ रोल करत आहोत. सुरुवातीला शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे थंड व्हायला थोडा वेळ जास्त लागतो, म्हणून शेंगदाणे पहिले सुरुवातीला भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना गॅस मध्यम ठेवून भाजून घ्यायचे. शेंगदाणे असे सतत परतत राहिले की एकाच रंगावरती शेंगदाणे चांगले भाजले जातात. शेंगदाणे भाजून झाले, काढून घेतले. आता मी तीळ घालून घेतलेले आहेत. तीळ भाजताना गॅस एकदम कमी ठेवायचा आणि तीळ भाजायचे. तीळ जास्तसुद्धा भाजायचे नाही. जास्त तीळ भाजले की तीळ कडवट लागतात, म्हणून आपल्याला तीळ जास्त भाजून नाही घ्यायचे. तीळ भाजले की ते कसे ओळखणार? तीळ भाजल्यावरती तिळाचा हलका असा रंग बदली होतो, तीळ फुलले जातात, त्यावरून समजतं तीळ चांगले भाजले गेलेले आहेत. तिळाचा भाजल्यावरती चटचट असा आवाज येतो, त्या आवाजावरूनही समजतं तीळ भाजले गेलेले आहेत. तिळाचा आवाज तुम्ही इथे ऐकलाच असेल, ह्यावरून तुम्हाला समजलं असेल तीळ चांगले भाजले गेले. असा चटचट आवाज आला की समजायचं तीळ भाजून झालेत. आता हे भाजलेले तीळ आहेत ते काढून घेऊया. 2 चमचे किसलेलं खोबरं घेतले. हे खोबरं आपल्याला रोलमध्ये घालायचं नाही, तर कशासाठी घेतलेलं आहे ते तुम्हाला पुढे समजेलच. खोबरं जास्त भाजायचं नाही, अगदी गॅस एकदम कमी ठेवून 2 मिनिटं फक्त परतून घ्यायचे. खोबऱ्याचा कच्चेपणा आहे ना तो गेला पाहिजे, रंग बदली झाला नाही पाहिजे. 2 मिनिटं खोबरं परतून घेतलंय. आता मिक्सरला फिरवलेलं जे खोबरं आहे ना ते घालून घ्यायचंय. तेही खोबरं 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय. खोबऱ्याचा कच्चेपणा निघून गेला, हलका असा रंग बदली होईपर्यंतच फक्त खोबरं परतून घ्यायचे, त्यापेक्षा जास्त परतायचं नाही. खोबरं चांगलं परतून घेतलं, तीळ रोल आहे ते जास्त दिवस छान टिकतात, नाहीतर मग खोबऱ्याचा खवट असा वास येतो. खोबरं परतून झालंय, शेंगदाणे थंड झाले. शेंगदाण्याचे साली आता माझे थोडेसे शेंगदाणे आहे, पण जास्त शेंगदाणे असतील तर कॉटनची अशी लहान पिशवी घ्यायची. पिशवीची जी आतली उलटी बाजू असते ती बाहेरच्या साईडला करायची आणि बाहेरची जी सरळ बाजू असते ना ती आतमधल्या साईडला करायची आणि पिशवीमध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे आणि असे हातावरती चोळून घ्यायचे. शेंगदाण्याच्या साली अगदी पटकन निघून येतात. शेंगदाणे सोलून झाले की शेंगदाण्यामधल्या साली असतात त्या काढताना सुद्धा सगळीकडे पसरल्या जातात, तर तसं होऊ नये म्हणून तुमच्याकडे जर असा झारा असेल तर अशा झाऱ्यांमध्ये शेंगदाणे घालून तुम्ही शेंगदाण्यामधला सालीसुद्धा सहज काढू शकता, अगदी सोप्या पद्धतीत सगळीकडे शेंगदाण्याच्या साली न पसरता.
शेंगदाणे मिक्सरला रवाळ असे फिरवून घेतलेत. जास्त पण एकदम मिक्सरला शेंगदाणे फिरवायचे नाही, नाहीतर शेंगदाण्यामधून तेल बाहेर येईल. रवाळ असे शेंगदाणे मिक्सरला फिरवून शेंगदाण्याचा कूट करून घेतलाय. त्याच मिक्सरच्या भांड्यात तीळ घालून घ्यायचे आहे. तीळ मी 2 चमचे एवढे बाजूला ठेवले होते. हे कशाला ते तुम्हाला पुढे समजेलच. तीळ मिक्सरला मी जाडसर असे फिरवून घेतलेले आहे. एकदम तीळ बारीकसुद्धा झालेले नाही. यामध्ये आता सुकं खोबरं जे मिक्सरला फिरवून घेतलं होतं, भाजून घेतलं ते घालून घेतलं. सुकं खोबरं आणि तीळ पहिलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्सर फक्त आता एकदाच फिरवून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त मिक्सर फिरवायचा नाही. जास्त मिक्सर फिरवला तरीसुद्धा तीळ आणि खोबऱ्याला तेल असतं तर ते तेल बाहेर येईल. रवाळ असं इथे मी तीळ आणि खोबऱ्याचं मिश्रणसुद्धा करून घेतलंय. या मिश्रणामध्येच वेलची आणि जायफळ पावडर घालून घेतली. सगळं मिश्रण आपल्याला चांगलं एकसारखं मिक्स करून घ्यायचंय. सगळं चांगलं मिक्स करून झालं, आता आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. हे आधी मिक्स करून घेतलं की गुळामध्ये आपलं एकसारखं चांगलं मिक्स होतं. 1 चमचा एवढा तूप घालून घेतलाय. गॅस आपल्याला इथे एकदम कमीच ठेवायची आहे. तूप आहे ते चांगलं वितळून घ्यायचंय. तूप वितळलं गेलं की गूळ घालून घ्यायचं आहे. गुळाचा पाक करताना गॅस एकदम कमी ठेवूनच पाक केला की गुळाचा पाक व्यवस्थित तयार होतो. गूळ घालून झाल्यावरती गूळ मिक्स करत राहायचा आहे. गूळ पूर्णपणे वितळला गेला पाहिजे. गुळाचा अजिबात खडा राहिला नाही पाहिजे. गूळ वितळल्यानंतर मी इथे 3 मिनिटं चांगला शिजवून घेतलाय. 3 मिनिटं चांगला शिजला आहे. आता आपण चेक करून बघूया. पाण्यामध्ये गुळाचे काही थेंब घालून घेतले. डिशवरती आता हा गोळी टाकून बघूया. चांगला टन असा आवाज आलाय. गुळाचा पाक चांगला तयार झालाय. तयार केलेलं तिळाचं सगळं साहित्य आहे ते आपल्याला गुळाच्या पाकात घालून मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना तळापासून चमच्याने वर आणायचं आहे, म्हणजे एकसारखं सगळा गुळाचा पाक आहे तो सगळ्या मिश्रणाला व्यवस्थित लागला जातो आणि आपलं हे मिश्रण अगदी चांगलं तयार होतं. सगळं चांगलं मिक्स करून झालं, तुम्ही इथे बघाल तर जसं मी फिरवते तसं गोल असं फिरलं जातंय. लगेचच गॅस बंद करून घ्यायचं. जास्त वेळ कढईमध्ये फिरवत राहायचं नाही. जास्त वेळ तुम्ही असंच ठेवून दिलं कढईमध्ये व फिरवत राहिला तर मिश्रण कडक होऊन जाईल. इथे आपल्याला पॉलिथिन पेपरला आधीच ही तयारी करून ठेवायची आहे तूप लावून. तुम्ही बटर पेपरसुद्धा घेऊ शकता, पण हे मिश्रण तयार करायच्या आधीच तूप लावून ठेवायचं आहे. लगेच गरम गरमच मिश्रण आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुम्हाला रोल जो आहे ना लहान, मोठा किंवा जाड, पातळ जसा हवा आहे ना तसा तुम्ही इथे तिळाचा रोल करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. अगदी पॉलिथिन पेपरमध्ये आपल्याला जसा हवा तसा रोल करता येतो.
तीळ रोल तयार झालाय. भाजलेले तीळ 2 चमचे आणि सुकं खोबऱ्याचा किस होता तो असा वरून घालून घ्यायचा. तीळ रोल दिसायला छान दिसतात, जसे मार्केटमध्ये मिळतात तसेच अगदी दिसायला छान दिसतात. मी असं वरून घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा दाबून घ्यायचं आहे. रोल गरमच आहे त्यामुळे अगदी छान असं हे सगळं तीळ आणि खोबरं आहे ना ते त्या रोलला चिकटलं जातं, म्हणून गरम गरम असतानाच घालून घ्यायचं आहे आणि दाबून घ्यायचं आहे. कोमट असतानाच हा रोल कट करून घ्यायचा आहे. थंड झाल्यावरती अजिबात कट नीट होणार नाही, म्हणून कोमट असतानाच हा रोल कट करून घ्यायचा आहे. मी एका रोलचे 2 भाग करून घेतले आणि आता हा रोल मी कट करत आहे. कोमट असा आहे त्यामुळे आपल्याला रोल अगदी छान कट करता आला. इथे तीळ रोल, तीळ गजक आपलं इथे तयार झालेला आहे. मी असा सगळा रोल आहे तो कट करून घेते. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल, रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. मी तुम्हाला एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये तीळ रोल घरच्या साहित्यात करून दाखवले, पण तुम्हाला हवा असल्यास तुम्ही ह्यामध्ये काजू मिक्सरला फिरवून काजू पावडर घालू शकता किंवा दूध पावडरसुद्धा एक पॅकेट जी 10 रुपयाला मिळते ते एक पॅकेट ह्यामध्ये दूध पावडरसुद्धा घालू शकता. दूध पावडर किंवा ड्रायफ्रूट पावडर ह्यापैकी तुम्ही काही एक घालू शकता. दोन्ही हवं असल्यास दोन्हीसुद्धा घालू शकता. तीळ रोल चवीला अप्रतिम असे लागतात. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.